माघी गणेश उत्सवानिमित्त वसई, विरार आणि मीरा भाईंदरमध्ये अनेक घरगुती आणि सार्वजनिक मंडळांनी गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. बाप्पाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांची मोठी रीघ पाहायला मिळते. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं आहे. नालासोपारा पूर्वेच्या अचोले परिसरातील बाळ गोपाल माघी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे 17वं वर्ष आहे. 7 दिवस हे मंडळ सामाजिक उपक्रम राबवत असतात. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातून मिळालेल्या माहितीनुसार 2152 घरगुती आणि 85 सार्वजनिक गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
यज्ञोपवीतं बलमस्तु तेजाः श्री महागणपतये नमः. त्याला शेंदूर व्हायचं गणपतीला, फक्त गणपतीला व्हा.
गेली 17 वर्ष मंडळ बाळगोपाळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळ या नावाने आम्ही इथे गणेशोत्सव साजरा करतो आणि मूर्तिकार श्री कृणाल पाटील वसई येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार मंडळाचे मूर्तिकार आहेत. मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे मंडळाची सुबक मूर्ती. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की गेले 3 वर्षापासून आपली मूर्ती ही समुद्र मंथन या थीमवरती आधारित आहे. समुद्र मंथनातून जे रत्न निघाले ते रत्न आपण समाजापर्यंत किंवा इतर आजकालच्या पिढीपर्यंत कसे पोहोचवता येतील याचा प्रयत्न आपण करतोय.
घरोघरी आणि सार्वजनिक मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी. पाहूयात.
माघी गणेशोत्सवाला आज सुरुवात झालेली आहे. एकूणच माघी गणेशोत्सवानिमित्त मी आता नालासोपारा पूर्वेच्या अचोळी परिसरातील बाळगोपाळ माघी गणेशोत्सव मंडळामध्ये आपण ही माझ्या पाठीमागे मूर्ती आपण पाहू शकत असाल का, सुंदर आणि सुबक अशी ही मूर्ती आहे. आणि एकूणच पाहू शकत असाल का श्री महादेव समुद्र मंथन करताना जे दृश्य आपण हे मूर्तिकाराने साकारलेलं आहे पाठीमागे आणि श्री गणेशाची मूर्ती पण आपण पाहू शकत असाल का, नागावरती बसून ही गणेशाची मूर्ती आहे. आणि एकूणच या आज माघी गणेश उत्सव साजरा होत असताना गणपती बाप्पाचे दर्शन करण्याकरिता आपण नागरिकांची भक्तांची रीघ आपण पाहू शकत की ही मोठी लाईन आपण पाहू शकत असाल का, ही लाईन बाहेरपर्यंत आहे, साधारण 500 मीटर पर्यंत ही लाईन गेलेली असते. आणि एकूण पाहायला गेलं तर या पूर्ण मंडळाचं यंदा 17वं वर्ष आहे आणि अशाच प्रकारे वसई विरार आणि मीरा भाईंदर या परिसरामध्ये एकूण 2152 घरगुती गणपती व 85 सार्वजनिक गणपती बाप्पांचं माघी गणेश उत्सवानिमित्त स्थापना झालेली आहे. एकूण पाहायला गेलं तर मीरा भाईंदर आयुक्तालयाने चौकपणे या पूर्ण गणपती उत्सवाला बंदोबस्त लावलेला आहे. एकूण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का हा 7 दिवस हा बाळगोपाळ मित्र मंडळ ज्या सामाजिक बांधिलकी आणि त्यांचे 7 दिवसाचे जे सामाजिक कार्यक्रम असतात ते चांगल्या पद्धतीने पार पडत असतो. इथे आपल्याला माहिती मिळालेली आहे. जयराज राजवडे, Jai Maharashtra News, नालासोपारा.